नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रिया किचनमध्ये. आज मी तुम्हाला वांग्याची एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे पेडणाचं वांग. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. ह्या पेडणाच्या वांग्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केला जात नाही. वाफेवरच ही वांगी आहे ती शिजवली जातात. ह्या भाजीमध्ये पाण्याचा वापर न केल्यामुळे ही भाजी आहे ती तुम्ही प्रवासात अगदी सहजपणे नेऊ शकता, कारण चांगली टिकते अगदी उन्हाळ्याच्या दिवसातही. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेश अशी चार वांगी घेतलेली आहेत आणि आपण ते सुरुवातीला कट करून घेऊयात. थोडासा देठाचा भाग आहे तो थोडा कट करून घ्यायचा, पूर्ण देठ कट करायचं नाही, कारण देठामुळे ही वांगीला चव येते. आता मधून एक कट देऊया दोन्ही साईडनी अशा प्रकारे, आणि आतून किडका आहे का ते चेक करून घ्यायचं. चिरलेली वांगी आता आपण मिठाच्या पाण्यात घालून घेऊया, जेणेकरून वांगे आहेत ते काळी पडणार नाहीत. अशा प्रकारे मी चारही वांगे आहेत ते चिरून घेते. आपण भरून करायचं आहे त्यामुळे मी अखंड वांग्याचा वापर केलेला आहे. आणि कधीही वांगी कर बनवताना फ्रीजमध्ये असतील तर एक तासभर ते बाहेर काढून ठेवा, नाहीतर शिजायला फार वेळ लावतात. आता मी इथे वांगी चिरून घेतली. आता आपण त्याच्यासाठी मसाला करून घेऊयात. मी इथे जाडसर असा शेंगदाण्याचं कूट घेतला आहे पाच चमचे. थोडासा जाडसरच ठेवायचा, जास्त बारीक कूट वापरू नका. त्यामध्ये नुसार तुम्ही लाल तिखट घालून घ्या, थोडंसं हिंग, थोडंसं हळद, त्यामध्ये एक चमचावर एक छोटा चमचा जिरे घालून घेतले. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून त्यामध्ये घालून घेतला. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं गुळाचा खडाही घालू शकता. आता आपण त्याच्यामध्ये एक दोन छोटे चमचे गरम मसाला घालून घेऊया. तुमच्याकडे कोणताही गरम मसाला असेल तर तो घातला तरी चालेल. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तुमच्याकडे धनेपूड असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल आहे ते चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे धनेपूड असेल तर तेही तुम्ही वापरला तरी चालेल. आता मसाला आपला तयार झाला आहे. आपण वांग्यामध्ये भरून घेऊया.
जेवढा वांग्यात मावेल तेवढा आपल्याला मसाला तो घालून घ्यायचा आहे. जेवढा मावेल तेवढा दाबून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला वांग्यात मसाला तो भरून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. अशा प्रकारे मी सगळी वांगी आहेत ती भरून घेते. अगदी झटपट ही वांग्याची रेसिपी आहे ती तयार होते. हे बघा, अशा प्रकारे मी चारही वांगी भरून घेतली. आता आपण त्याला उकडून घेणार आहोत. ही वांगी आहेत ती तुम्ही मोदकाच्या चाळणीत सुद्धा वाफवून घेऊ शकता, पण त्याला शिजायला किंवा उकडायला फार वेळ लागतो. त्यासाठी मी इथे एका कुकरच्या भांड्यामध्ये ही वांगी ठेवून घेते आणि आपण कुकरमध्ये ही वांगी आहे ती वाफवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या आपल्याला ह्या कुकरच्या घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती प्लेट झाकून घेऊया, जेणेकरून वांग्यामध्ये पाणी पडणार नाही. आता कुकरच्या मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या घेतल्या आणि तुम्ही बघू शकता वांग अगदी चांगलं शिजलेलं आहे. तुम्हाला जर कच्चा वांग आवडत असेल तर तुम्ही दोन शिट्ट्यावर गॅस बंद करू शकता. आता आपण त्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी कढईमध्ये चार चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी घालून घेतली आणि उरलेला जो मसाला होता तो सगळा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं मसाला परतून घेतला. त्यानंतर आपण सगळे वांगे ती घालून घेऊया. पेडणाच्या वांग्यामध्ये पाण्याचा वापर केला जात नाही. ही वांगे ते असंच खायला अगदी मस्त लागतात. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. पण मला थोडीशी तर ग्रेव्ही हवी होती म्हणून मी तर थोडंसं गरम पाणी घालून घेतलंय. आणि फोडणीमध्ये माझा इथे लसूण घालायचा विसरला होता. तुम्ही फोडणीत एक दोन तीन पाकळ्या लसूण ठेचून घालू शकता. मी तर थोडंसं गरम पाणी घालून घेतलं. एक दोन मिनटं पुन्हा मी वांग आहे ते शिजवून घेणार आहे. तुम्हाला ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. अगदी मस्त लागते ही भाजी. आता झाकण ठेवून मी एक दोन मिनटं वांग शिजवून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकली. पाणी न वापरल्यामुळे वांग आहे त्या चवीला अगदी मस्त लागतं. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आता झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफवून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता त्याला कट हे अगदी मस्त आलेला आहे. आणि तुम्ही ही vangyachibhaji आहे ती किंवा भरलं वांग आहे ते तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. सोबतीला थोडंसं दही घेतलं तर आणखीन मस्त लागेल. तर तुम्हाला ही पेडणाच्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.